वीरान मम्मी किती लांब गेले आहेत. मम्मीने चहा केला होता त्यांना इथंच कपे पाण्याचं पण. तर ना कांद्यात थोडंसं गवत झालं होतं, तर त्यामुळे ना मग खुरपायला दिलंय. खुरपायला का निंदायलाच काहीतरी म्हणते. असं गवत होतं याच्यामध्ये.
कांद्याचा काढ.
हे वीरा, वीराला तर लय मजा आली.
आणि कांद्याचा ए, ए.
वीरू.
हे का मामा काय म्हणतो बघ ना. तू कशाला आली ग? हा हा?
कस तरी झालं मम्मी आली तर. वीराला तर लय कस तरी होत नाही. मग आजी बरोबर खेळायला भेटत, इकडं फिरायला भेटत.
लय भारी करते ग हा?
किती भारी ते वातावरण झालं, सनसेट झाला.
सूर्य किती भारी.
<laughs> काय?
छान छान.
यायचं, चल. वीरा कांदे हे कुठं लागू राहिली.
जरा तू काढ कांदे, काढ काढ कांदे, काढ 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 कांदे, काढ काढ, ही काढ, ही गवत काढ, काढ गवत, गवत काढ ना, काढ हा, काढ गवत काढ. हा, त्या आजी सारखं कर, त्या आजी सारखं कर, कर त्या आजी सारखं कर, त्या आजी सारखं कर तुझ्या.
त्यांना बोलू होती. कुठं जायचं का?
हा, चल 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 चल. तिथं आता 1 तारखेला बर्थडे, बर्थडेला या.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वीरा आता मस्त झोपेतून उठली आणि वीराला काय बनवून राहिली मम्मी खायला माहिती वीरा तुला? तू काय खाती तुला माहिती आहे? तोंडामध्ये काय? वीराने ना शेंगदाणे खाल्ले माझ्यासोबत, आहे ना वीरा? शेंगदाणे खाल्ले ना तू? शेंगदाणे खाल्ले. आणि मम्मी तिकडे काय बनवते काय बरं? काय करते मम्मी ते बघ. असे ना हिला मखाण्याचं खायला बनवू राहील वीराला. आणि इकडं सगळे आज पीठ पीठच करून ठेवले. इथं बेसन पीठ एक टोकर, इथं कुळीत पीठ एक टोकर, त्याच्यानंतर बाजरीचा डबा त्याच्यातच बाहेर. हे गव्हाचे, हे तिन्ही डबे गव्हाचे. काय म्हणले तू? काय कमेंट आली तू?
आठवलं की तुम्हाला आहे ना, तुम्ही त्या व्हिडिओ खाली नाही का म्हणले जे रेसिपी सांगा त्या दिवशी ती बनवा म्हणून.
हा.
तर आज एक कमेंट आली, शेंगोळे बनवा.
चला मग शेंगोळे बनवू, चला.
चला, आज मग लगेच बनवून दाखवतो.
आणि आधीच्या बरंच आलेलं आहे. त्याच्यात आज आधी काय आलेलं आहे, ते हे बनव म्हणून.
काय?
काय, रुमाली रोटी एक आलती.
कधी बनवू रुमाल रोटी?
त्याच्यानंतर आहे ना, अजून काय आलती गड्या?
बरंच होत्या दोन तीन बघितल्या मी पण, पण माझ्या लक्षात नाही राहिलंय. आज बनवितो मग. आ? आ? वीराला सांग काय पण.
पनीर मसाला एक होती आणि एक मासवडी होती. मासवडी येणारच नाही म्हणजे मला.
काय मासवडी बनवून दाखवतो, थांब, उद्या नाही परवा सामान घेऊन.
हो, ते अजून असंच करू.
बनवून दाखवेल मी जे जी बरं, जे येईल ते बनवून दाखवल ना मी, जी कमेंट.
तुम्हाला चॅलेंज आहे. त्या व्हिडिओच्या कमेंट्स पाहिजे मग सांगा अजून काय.
बरं, ठीक आहे.
त्याच्यातलं काय बनवशाल?
ठीक आहे, जेवढं सांगितलं तेवढं एकदा एकदा बनवून दाखवेल.
बरं.
जेवढं कमेंट आले ना तेवढं एकदा एकदा बनवून.
आणि आजच शेंगोळे होते, आज पीठ दळण होऊन झालं का?
आज शेंगोळे बनवून दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
शेंगोळे तर सोपे आहेत, ते तर कोणाला येत नाही.
पण दाखवतो ना बनवून, फार लाटून बिटून हातावर बनवून दाखवतो.
का पीठ मळून
हा, पीठ पण मळून दाखवतो.
पूर्णच डायरेक्ट.
हा, डायरेक्ट पूर्णच पातेल्यातच डायरेक्ट. का रे वीरा? आणि वीरा बघ ना, वीराला काय होतं नुसतं आल्यावर वीरा नुसतं म्हण म्हण ना आता, आता म्हण. अय्या मला तुला बघू राहिले इकडे बघ. अय्या वीरा, तोंड का बरं दाखवी होती आता दाखव ना. ए भामट, हे एवढी भामटी अशी ही.
त्या कंपनीचे गजूर पण लय बारीक आहे बरं का.
ही काय करती माहितीये का? अरे इकडं तोंड करती, कॅमेरा चालू केलं दुसरीकडे.
हा, आता तसंच करते.
कॅमेरा. ओ माझी सोनी. आणि चला, चल बाहेर जाऊ, चल. आणि चल बाहेर, चल बाहेर, बाहेर बाहेर म्हटले शांत आहे. अच्छा अच्छा. आणि इकडं मस्त असं वावराला खुरपायचं काम चाललेलं आहे. संध्याकाळचे 6 वाजले, आता सुट्टी होईल त्यांची. कांदे. कुठं यायचं आता बाहेर? रोडला जायचं? कुठं जायचं? बुबू कुठे? बुबू कुठे? तिकडं आहे. त्या तिथं बुबू बसलेला आहे. ती कशी दाखवते बघा. थांब ना, थांब, बुबू बुबू बुबू. हा हाय हाय, इकडं आला, इकडं आला, इकडं आला, इकडं आला. अयो इकडं आला ना, आतला चावल ना. मग कुठं जायचं? कुठं कुठं जायचं? कुठं खाली उतरायचंय का? खाली खराब आहे ना बाबू. थांब, मी चटई आणतो, चटई आपण उतर. हं? आता वीरा बसली इथं बाहेर खाली. काय करते का? दळण करती? हा, दळण करती. दळण करून दाखवती. आणि दाखव बरं कसं चाळायचं त्यातून. हा वीरा,
नाही लावायचं.
तर आज आहे ना मस्त.
हात नाही लावायचा.
वीरा काय शेंगोळे ओढून नाही द्यायची बाई. जिलेबी, शेंगोळे, आमच्या इकडे शेंगोळेच म्हणते.
हे बघ, अशी करायची हा, वीरा आहे बाई. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
फक्त बघायचं.
फक्त बघायचं, तुला नाही जमणार.
कशी करते का आजी?
आले आले आले, हात नाही लावायचा. जिलेबी जिलेबी जिलेबी, कोदाची जिलेबी, जिलेबी सारखीच वेडे घालायची अशी मस्त. वीरूला खायची ना जिलेबी? खायची ना? हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, अजिबात हात नाही लावायचा, अजिबात हात नाही लावायचा.
लावू का नको?
मी तुला सगळं शिकून देते का नाही? मग हे तिखट राहतं ना, त्याच्यामुळं नाही शिकायचं तू. हे तिखट आहे, हात लावायचा नाही.
हा.
ते पीठ नाही अगं, गव्हाचं पीठ नाही ते, गव्हाचं पीठ. आ! ते काय तिखट, हात नाही लावायचा, अजिबात हात लावायचा नाही, हात नाही लावायचा, नाही लावायचा हात. नाही, तुला काही देणार नाही करायला.
तू तू आहे.
ते काय बाई, अगो अगो अगो, ते काय तिखट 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 तिखट. हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही.
वीरा नाही म्हणलं काय ऐकती बरं का आमची, लय हुशार आहे.
लय हुशार. नाही म्हणलं नाहीच लावायचं,
हम्म.
हात नाही लावायचा बाई.
जॉय जॉय.
रडली तरी चालन, ते तिखट आहे, हात लावायचाच नाही. कसे आले का?
भारी आले. वीरू.
ते काय बाई, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. तिला एक प्लेट देते का?
हम्म.
तिला लय माणसांसारखंच करायचं राहतं.
हा, मला तर भारी ताट भेटलं बाई. आम्ही एका वेळेस दिवाळा लावू है ना मीरा?
विरू, फोडू नका बरं का, ते ताट मला लय आवडत. विरू, फोडू नका, फोडायचे नाही बाई.
हा.
हा, तिला पण आवडलं.
तर मम्मीने ना शेंगोळे टाकले शिजायला, पीठ मळती थोडंसं चपात्यांना. भारी शिजू राहिले का मस्त.
तोंडाला पाणी येईल बरं का.
<laughs> वासच किती छान येतोय त्याचा. आणि तुम्ही तर लय म्हटले होते हो, सगळे शेंगोळे बनवीन पातेल्यात पार.
काय? अरे विषय आज झाला,
हा.
बनवायचेच होते.
यायचं तुला. हा, तिला आजी का जायचंय म्हणून तशी करती ती.
आजीकडे जायचं आपल्या नाच रे वीरा, नाच.
निघाली का ना का आजी का डान्स डान्स डान्स.
वीरा नाच.
ना. कोण नाचत ते?
लय चॅप्टर झाली.
हा बरं, का बरं नाही बनवले? का बरं नाही बनवले मग?
मित्रांनो, मी ना आता गावात गेलो होतो, 5च मिनिटं आले. मला गावातून जाऊन येऊस तर यांनी लगेच आहे ना ते पीठ मळलं आणि लगेच त्या दोघींना बनवलं पण मम्मीला नाही ना. त्याच्यामुळे ना मला येऊस तर यांनी सगळं पचका करून ठेवलं.
तुमच्यासाठी थांबवतो, टाइम नव्हता. पप्पाला डबा द्यायला लागतो आमच्या 8:30 पर्यंत.
नाही तर ना. नाही तर मी एवढा टायमात लगेच अशी पीठ घेतलं असतं. असे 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 बनवले असते.
शेंगोळे ते आता शेंगोळ्याचं नाही, वेगळं.
काय बनवू मग मला सांग? रुमाली रोटी होते, मासवडी होती.
मासवडी. हा, वीराने पण आमच्या शेंगोळे.
मासवडी बनवू उद्या.
वीरा चपाती लाटती. हा.
लाट लाट लाट.
अयो, वीरा तर चपाती करू राहिली बाई.
घे लाटून आहो. मी भाजी देते तुला.
रोज चपाती करते आमची.
लाटून दे, लाटून दे, चल.
घे लाटून, लाट.
लाट लाट लाट.
लाट चपाती लाट. हं, लाट कर ना.
लाट.
हं? चपाती कर ना. पप्पाला बोलवती. लाट.
लाट.
हा, जमली जमली जमली.
हुशार.
मीरा चपाती लाटते बाई आमची.
तेव्हा कशी फिरते.
हम्म.
जमली.
जमली का वीराला चपाती? हा. बसलेले भारी.
हा, लाटा लाटा लाटा.
हा.
हा, दोन पाय बसत्या. हा हा.
स्वयंपाक करायला असं मस्त बाई दोन पायावर.
मस्त बाई, किती हुशार आहे. लाटा चपाती लाटा.